नमस्कार सुंदर आईंनो आणि छोटूशा बाळांनो, स्वागत आहे तुमचं AAIVERSE या चॅनलवरती, जिथे आपण शिकतो, अनुभवतो आणि जाणतो गर्भसंस्काराचं अद्भुत विश्व. आजपासून आपण सुरू करत आहोत स्वामी समर्थ गर्भसंस्कार कथा मालिका, जिथे प्रत्येक कथेमध्ये असेल भक्ती, श्रद्धा आणि आई बाळाचं सुंदर नातं. गर्भसंस्कारात कथा ऐकण्याचं आणि सांगण्याचं खूप मोठं महत्त्व आहे. आई जेव्हा प्रेम, शांतता आणि भक्तीने कथा सांगते तेव्हा ती ऊर्जा बाळाच्या मनातही झिरपत जाते. कारण बाळ फक्त आईच्या शरीरात नाही, तर ते तिच्या भावनांमध्ये आणि विचारांमध्ये वाढतं. तर प्रत्येक आईंनी आपल्या पोटावर हात ठेवून नाजूक आवाजात बाळाला ही कथा सांगा. त्याला समजावून सांगा की भक्तीचं किती महत्त्व आहे आयुष्यात आणि आपण तोच संस्कार आज बाळाला देणार आहोत. तर गोष्ट सुरू करूयात. बाळा, आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांची एक सुंदर कथा. ही कथा आहे भक्तीची, विश्वासाची आणि देवालाही नमवणाऱ्या प्रेमाची. या कथेमधून तू शिकशील की श्रद्धा किती शक्तिशाली असते. ही गोष्ट आहे जनाबाईला विठ्ठलाचं दर्शन कसं दिलं आपल्या स्वामींनी. मंगळवेढा नावाच्या गावात जनाबाई नावाची एक साधी पण अतिशय भक्त अशी स्त्री राहत होती. तिचं आयुष्य तर फारच साधं होतं. रोज ती घरकाम करायची, विठ्ठलाचं नामस्मरण करायची आणि आपल्या स्वामी समर्थांचं पूजन करायची. जनाबाईचं मन स्वामी समर्थावर एवढं एकाग्र झालं की ती रोज माणगावला जाऊन त्यांचं दर्शन घेत असे. स्वामींच्या चरणात बसून त्यांना प्रसाद देत त्यांच्या आशीर्वादात ती खूप शांत व्हायची. एके दिवशी स्वामी समर्थ म्हणाले, जनाबाई, आज मी पंढरीला जाणार आहे. जनाबाई थोडी आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, स्वामी, मग मी तुझ्या तुमच्याशिवाय ही वारी कशी करणार? तेव्हा स्वामी हसून म्हणाले, अगं, मी तुझ्याबरोबरच आहे, फक्त माझं नाव घे आणि चालत राहा.
जनाबाईचा विश्वास अढळ होता. ती वारकऱ्यांबरोबर निघाली. वाटेत फार मोठा पाऊस झाला. नदी वाहत होती. सर्वजण थांबले. पण जनाबाई म्हणाले, स्वामी समर्थ माझ्याबरोबर आहेत, तर मग मी कशाला घाबरू? ती मनात म्हणाली, जय जय स्वामी समर्थ. आणि पुढच्या क्षणी तिला पाण्यावर एक तेजस्वी प्रकाश दिसला. त्या प्रकाशात स्वामी समर्थ स्वतः विठ्ठलाच्या रूपात उभे होते. त्यांच्या डोळ्यात प्रेम होतं, ओठांवरती हसू आणि हातात आशीर्वादाची मुद्रा होती. ते म्हणाले, जा जनाबाई, माझ्या नावाने पुढे जा. जनाबाईने स्वामीचं नाव घेतलं आणि नदी सहज पार झाली. ती पुढे पंढरपूरला पोहोचली. मंदिरात गेली आणि विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहिलं. क्षणभर ती थबकली, कारण त्या मूर्तीमध्ये तिला साक्षात स्वामी समर्थांचं रूपच दिसलं. त्या क्षणी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती नम्रपणे म्हणाली, स्वामी, तुम्हीच आहात माझे विठ्ठल. स्वामी समर्थांनी स्मित हास्य केलं. त्या दिवशी भक्तीने देवाला ओळखलं आणि देव भक्तांमध्ये विलीन झाला. तर बाळा, या कथेचं सौंदर्य श्रद्धेत आहे. जेव्हा आपण विश्वासाने चालतो तेव्हा मार्ग आपोआप तयार होतो. जनाबाईने दाखवून दिलं की देव दूर नसतो, तो आपल्या भक्तीमध्येच असतो. तू पण आयुष्यात नेहमी विश्वास ठेव बाळा, स्वतःवर, तुझ्या आईवर आणि त्या दिव्य शक्तीवर जे तुझं रक्षण करते. कारण जेव्हा श्रद्धा असते तेव्हा चमत्कार घडतात. श्री स्वामी समर्थ महाराज, माझ्या या गर्भातील बाळावर तुमचे प्रेमळ आशीर्वाद राहू द्या. त्याच्या मनात भक्ती, शांतता आणि करुणा भरू. जसं जनाबाईच्या हृदयात श्रद्धेचा प्रकाश होता, तसाच प्रकाश माझ्या बाळाच्या अंतरातही उजळू द्या. स्वामी, आमचं जीवन तुमच्या कृपेने धन्य होऊ द्या. चला तर मग आता आपण मॅनिफेस्टेशन करूयात.
तर डोळे झाका आणि माझ्या मागे म्हणा, मी आणि माझं बाळ स्वामी समर्थांच्या कृपेने सुरक्षित, शांत आणि आनंदी आहोत. प्रत्येक दिवस आमच्यासाठी आशीर्वाद आहे. आमच्या मनात श्रद्धा, प्रेम आणि सकारात्मकता नांदो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या भागात भेटूया आणखी एका सुंदर स्वामी समर्थ गर्भसंस्कार कथेमध्ये. श्री स्वामी समर्थ.